Love_knitting चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या प्रकारचा Mobile Cover कसा बनवायचा ते सांगणार आहे. त्यासाठी मी या रंगाचा वूल घेतला आहे आणि 1.75 mmचं क्रोशे हुक घेतलेला आहे.
जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सगळ्यात पहिले आधी आपल्याला नॉट टाकून घ्यायचं आहे. नॉट टाकून घेतल्यानंतर जेवढी तुमच्या मोबाईलची साईज आहे, ज्या साईजचं तुम्हाला Cover बनवायचं आहे तेवढ्या तुम्हाला चेन्स घ्यायचे आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22. इथे मी टोटल 22 चेन्स घेतले आहेत. माझ्याकडे हा फोन आहे, या फोनच्या मापाचा मला Cover बनवायचा आहे. तर चेन्स घेतल्यानंतर तुम्ही इथे अशा प्रकारे हे मेजरमेंट घेऊ शकता. जर अजून मोठं Cover बनवायचं असेल तर अजून जास्त चेन्स घ्यायचे. आता या मोबाईलच्या कव्हरसाठी हे एवढ्या चेन्स परफेक्ट आहेत, यासाठी मी टोटल इथे 22 चेन्स घेतल्या आहेत. 22 चेन्स घेतल्यानंतर आता आपल्याला या प्रत्येक चेनमध्ये डबल क्रोशेट बनवायचं आहे. ही पहिली चेन सोडून ह्या दुसऱ्या चेनमध्ये डबल क्रोशेट बनवायला सुरुवात करायची. अशा प्रकारे प्रत्येक चेन्समध्ये आपल्याला डबल क्रोशेट बनवून घ्यायचं. ही जी शेवटची ही जी चेन आहे याच्यामध्ये आपल्याला टोटल 4 डबल क्रोशेट बनवायचे आहेत. 1 2 3 आणि 4. 4 डबल क्रोशेट बनवून झाल्यानंतर ह्या चेनला आता या पट्टीला आपल्याला आता असं पकडायचं आहे आणि हे जे चेन्सच्या या साईडला आपण डबल क्रोशेट विणले त्याच प्रकारे आता या साईडला आपल्याला डबल क्रोशेट विणायचे आहेत.
अशा प्रकारे प्रत्येक चेनच्या वर डबल क्रोशेट बनवून घ्यायचे. आता या शेवटच्या चेनमध्ये सुद्धा आपल्याला 4 डबल क्रोशेट बनवायचे आहेत. त्यानंतर या इथे आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. इतकं बनवून घेतल्यानंतर आता आपल्याला इथे 3 चेन्स घ्यायचे आहेत आणि 3 चेन्स घेतल्यानंतर या प्रत्येक डबल क्रोशेटच्या वरती आपल्याला डबल क्रोशेट बनवायचा आहे. इतकं बनवून घेतल्यानंतर आता हे स्टार्टिंगला आपण इथे ज्या 3 चेन्स घेतल्या होत्या यातल्या तिसऱ्या चेनमध्ये आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. पुन्हा 3 चेन्स घ्यायचे आहेत. 3 चेन्स घेतल्यानंतर आता ह्या सेम गॅपमध्ये आपल्याला अजून एक डबल क्रोशेट बनवून घ्यायचं आहे अशा प्रकारे. त्यानंतर ही पुढची एक चेन सोडून ह्या दुसऱ्या चेनमध्ये आपल्याला 2 डबल क्रोशेट बनवायचे आहेत, 1 आणि 2. पुन्हा ही एक चेन सोडून ह्या चेनमध्ये आपल्याला 2 डबल क्रोशेट बनवायचे आहेत.
पुन्हा ही चेन सोडून ह्या चेनमध्ये 2 डबल क्रोशेट बनवायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला इथे शेवटपर्यंत करून घ्यायचं आहे. एक चेन सोडून ह्या चेनमध्ये 2 डबल क्रोशेट, पुन्हा एक चेन सोडायचे, पुन्हा 2 डबल क्रोशेट, पुन्हा एक चेन सोडून 2 डबल क्रोशेट. इथे हे शेवटपर्यंत बनवून घेतल्यानंतर स्टार्टिंगला आपण ज्या 3 चेन्स घेतल्या होत्या त्यातल्या या तिसऱ्या चेनमध्ये आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. पुन्हा 3 चेन्स घ्यायचे आहेत, 2 3, 3 चेन्स घेतल्यानंतर हे जे आपण 2 2 डबल क्रोशेट बनवले आहेत ह्याच्यामध्ये जो गॅप आहे त्यामध्ये आता आपल्याला 2 2 डबल क्रोशेट बनवून घ्यायचे आहेत. तर ह्या गॅपमध्ये आपल्याला आधी 2 डबल क्रोशेट बनवायचे आहे, 1 आणि 2. त्यानंतर ह्या गॅपमध्ये आता 2 डबल क्रोशेट बनवायचे, 1 2, 1 आणि 2. अशा प्रकारे या प्रत्येक गॅपमध्ये आपल्याला 2 2 डबल क्रोशेट बनवून घ्यायचे आहेत. इथे हे शेवटपर्यंत बनवून घेतल्यानंतर इथे जे 3 चेन्स घेतल्या आहेत आपण त्या गॅपमध्ये आपल्याला 1 डबल क्रोशेट बनवायचा आहे. त्यानंतर ह्या तिसऱ्या चेनमध्ये आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. पुन्हा 3 चेन्स घेऊन सेम अशाच प्रकारे ह्या गॅपमध्ये आपल्याला 2 2 डबल क्रोशेट बनवून घ्यायचं आहे.
माझ्या मोबाईलच्या साईजनुसार मी इथे टोटल हे 22 रोज बनवून घेतलेले आहेत. तुमचे जेवढे मोबाईलची हाईट असेल त्यानुसार तुम्ही हे कमी जास्त करू शकता. ठीक आहे. शेवट जेव्हा हे पूर्ण होईल त्यानंतर आपल्याला इथे गाठ टाकून घ्यायची आहे अशा प्रकारे आणि हा धागा इथे कापून घ्यायचा आहे. इथे धागा कापून घेतल्यानंतर आता पुन्हा इथे मी ह्या टोटल 70 चेन्स विणून घेतलेल्या आहेत. हे चेन्स विणून झाल्यानंतर हे जे इथे गॅप्स दिसत आहेत आपल्याला, ह्या गॅप्समधून हे आपल्याला टाकायचं आहे. जेवढी तुमची मोबाईलची साईज असेल त्या साईजपेक्षा 2 रोज तुम्हाला जास्त मोठेच बनवायचे आहेत. त्यानंतर 3 गॅप सोडून पुन्हा ही चेन बाहेर काढून घ्यायची आहे. बघा 3, 1, 2 आणि 3 हे 3 डबल क्रोशेट सोडले, ह्या तिसऱ्या गॅपमधून चेन बाहेर काढायची. पुन्हा 1, 2 आणि 3, 3 डबल क्रोशेट्स सोडायचे आणि पुन्हा याला आत टाकायचं आहे. पुन्हा 1, 2, 3, 3 सोडून ह्या गॅपमधून बाहेर काढून घ्यायचं आहे. हे करत असताना इथे लक्ष ठेवायचे, नाहीतर आत जाण्याची शक्यता आहे. पुन्हा 1, 2, 3 ह्या गॅपमधून आत टाकून घ्यायचं आहे. पुन्हा 1, 2, 3 ह्या गॅपमधून बाहेर काढायचं आहे. पुन्हा 1, 2, 3 ह्या गॅपमधून आत टाकायचे आणि ह्या गॅपमधून बाहेर काढायचे अशा प्रकारे. म्हणजे हे Cover तुम्ही अशा प्रकारे हे बंद करू शकता. ठीक आहे. हे एवढं झाल्यानंतर इथे गाठ मारून घ्यायची आहे. हे दोन्ही टोकाला एकत्र करून आपल्याला गाठ बांधून घ्यायची आहे.
इथे हे गाठ मारून घेतल्यानंतर मी हे टेसल्स बनवून घेतलं आहे. तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही इथे जॉईन करू शकता, टेसल किंवा तुम्ही पॉमपॉमसुद्धा जॉईन करू शकता. आता इथे मी हे जॉईन करून घेते अशा प्रकारे. त्यानंतर हे जे एक्स्ट्रा धागे आहेत ते आपल्याला कापून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. इथे मी ही जी चेन बनवून घेतली ही तुम्ही वेगळ्या रंगाने सुद्धा बनवून घेऊ शकता. अशा प्रकारे आपलं हे Mobile Cover तयार आहे. जर तुम्हाला ही मोबाईल कव्हरची व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.